कुठल्या गोष्टीवरून तुला सिद्धार्थ लेक्चर देत असतो?
<laughs> सकाळी लवकर उठण्यावरनं. मला झोप खूप आवडते, मला झोपायला खूप आवडतं, मी खूप झोपते आणि काम असेल तेव्हा फक्त मी वेळेत उठायचं काम करते, कारण कामच आहे ना. पण जेव्हा आता कामच नाहीये तेव्हा उठून काय करा, म्हणून मी नाही उठत, पण ते सिद्ध्याला पटत नाही.
पण कधी पण कधी असं झालंय की तू जास्त वेळ झोपलीस म्हणून मग काहीतरी बाबा फ्लाईटच सुटली किंवा कुठे जायचंच राहिलं वगैरे?
तू हे सगळं खालून ऐकून इकडे मला विचारतेस ना.
I I haven't asked. खरंच मी फक्त गेस केलंय तुला झोप प्रिय आहे म्हणून.
चोवीस जानेवारी दोन हजार बावीस आमची नाही आमची पहिली अॅनिव्हर्सरी.
ओके.
आम्ही सफारीला जंगलात जाणार होतो. आम्ही तिकडे दोन वाजता त्या जिप्सीमध्ये बसून वाघ बघायला जाणं अपेक्षित होतं. आणि सिद्धार्थ म्हणजे आमची सकाळची फ्लाईट होती, तर सिद्धार्थ यांनी मला सांगितलं होतं की मी जरा एक तासभर पडतो, मला उठव आपल्या फ्लाईटला निघायच्या वेळेला. म्हटलं हो हो तू पड, अगदी मी जागीच आहे, कारण मला बॅग भरायची आहे, मला तर झोप येतच नाहीये, त्याच्यामुळे तू निर्धास्त झोप, मी तुला उठवते. असं म्हणून सिद्धार्थनेच मला आठ वाजता उठवलं, जेव्हा आमची फ्लाईट ऑलरेडी तिकडे पोहोचली होती, आमची सफारी ऑलरेडी सुरू झाली होती, वाघ सगळ्यांना हाय म्हणायला ऑलरेडी बाहेर आले होते आणि मी जी झोपले त्या दिवशी ते मी झोपलेच होते. सो आमची फ्लाईट मिस झाली पहिल्या अॅनिव्हर्सरीला.
बजाते रहो, बजाते रहो,
Ninety-three point five Red F M.
बजाते रहो.